तर नमस्कार मित्रांनो, आज थंबनेल आणि टायटल बघितलंच असेल तुम्ही. तर आज आम्ही भीमाशंकरला चाललेलो आहे. काका आणि दादा म्हणतात की सकाळ जा. काकी जेवला तुम्ही? <laughs> लाजता सगळी. तर आता आम्ही निघलेलो आहोत. तर हे मी कोणत्या गाडी बसू? ठीक आहे, आपली स्प्लेंडर ही मोठी माणसं आहेत ना. काका वहिनी चला जातो आम्ही, येतो सकाळी येऊ, टाटा. बोलूया चाल. मित्रांनो आम्ही आता कशेलेला आलो आहेत. तर कशेलेला संत्री घेतलेत, संत्री परत काय काय घेतले, चकली घेतली, चकली पॅकेट, संत्री, पाण्याची बॉटल घेतो आणि खायला घेतले थोडं. तर बघूया मित्र चढतात की नाही, कारण
जाऊ शकतो
जाऊ शकतो. ते तरी बरं आहे की देवाच्या नावाने सर्व चाललं. तसे काय ट्रेकिंगसाठी निघत नाही, प्रत्येक वेळेस ट्रेकिंगचं नाव घेतलं की नको बोलतात, पण देवाच्या नावाने चालत आज, चांगली गोष्ट आहे. जय महाराष्ट्र.
बाबा नाचतोय बघ, नाचतोय बघ.
जम्स गोल्या
घेऊन गेले
हो, तेच विचार चालले.
हा, काय काय?
काय ग विचार पडलेत.
शिरीष शिवाय कोण
घे हेल रिओ स्मूथ हेल घेतलेत आम्ही आणि आता निघत आहोत. तर चला बम बम बोले. चला हर्षद भाई निघायचं, जाऊया अशा प्रकारे आपण
बंबा बोले.
बम बम बोले. आणि गाडी पण पार्किंग केले, गर्दी पण भरपूर आहे.
फ्लॅश काढ, लाईट काढ. हा चल.
ए काठी मुझे तू चढा नहीं नहीं चढूंगा.
किती बाकी?
पोचलो का?
किती बाकी?
पाच मिनिटात पोहोचलो आता.
पाच मिनिटात चढण्या- चढण्यासाठी आता चालू केलं.
आता इथं विचार.
चलो, बम बम बोले,
बम बोले, हर हर महादेव.
हर हर महादेव,
थोडीशी एनर्जी तर जाऊ दे पहिले.
जय श्रीराम. पाच पांडव, हे पांडव नाही, राक्षस आहेत.
कौन है ये लोग?
पाच राक्षस चाललेले आहेत.
बात तो सही है.
पुढे तीन दिसत पण
कारण हा एक, दोन, तीन, आम्ही दोघं.
चार ना पाच.
तर चला, लगेच दमलं भाऊ म्हणतो दमलो.
दमले.
बघूया, मला हर्षदची थोडी गॅरंटी नाही वाटत.
कार्यक्रम.
संदेश भाई म्हणतो चला जाऊ.
बम
बोले बोले. तर आता मी गणपती घाट, गणपती बाप्पाचे मंदिर आहे इथे, तर त्याला गणपती घाट बोलतात, इथे आलोय.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, जय बोले.
ये तो बड़ी लाइन सब. मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना.
अपनी मंजिल है जहाँ, वहाँ हम जा रहे हैं कहाँ.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे वाह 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 वाह, हम जा रहे हैं भीमाशंकर, वही है लोकेशन हमारा वहाँ.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
वाह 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 वाह, मोरया
बोल हमारे
मोरया. मित्रांनो, तर आपण आता नाश्ता करू, थोड्या वेळात तिथे भेटू आपण. महादेव. असते असते.
बजरंग बली की
जय. अग अग संदेश तुझ्या हळदीला येऊ आम्ही टाना टाना, उड्या मारीत येऊ तुझ्या हळदीला आम्ही टाना टाना.
तुझ्या मामाच्या म्हशीचा दूध.
संदेश
अभी मजा आएगा ना भिड़ो.
माझ्या मामाच्या म्हशीचा दूध तुला पाहिजे र गाठा गाठा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे किरण भाई भेटलेत. ऍप्स ऍप्स बघू शकता त्याचे. किरण किरण हा दोनों भाई भाई. खूप दिवसांनी भेट झाली भावाची ना माझी.
ए उठ रे, उठ बाला उठ.
आमचे मित्र झोपलेले.
अरे उठ ना, टाइम होईल.
तर भाई आता झाले पाच मिनिटाचा ब्रेक.
बाळा बाळा घे.
पाच मिनिटाचा ब्रेक नंतर आपण खाऊया संत्री.
ब्रेक मध्ये लाडू आपण खाऊया.
संत्री.
भाई कशी आहे संत्री?
संतरी बोले तो नासिक है बेटा, नासिक बोलेगा तो बहुत अच्छा संतरी है उधर.
भाई खूप दमलाय भाई.
मर गया.
मोय मोय
ए चाला करने का है तो
माय गॉड, नो गाली नो
झोप
गौरव,
गाली.
उडा, झोप उडवा, झोप.
तर मित्रांनो, जेवढ्या आम्हाला शिवा कमी देता येईल तेवढं ट्राय करतो, पण आम्हाला काय
गौरव, गौरव तेरे को ऐसा चाला करने का तो हमारे साथ मत आ तू.
तू किसके साथ जाऊ?
वो तो मैं खुद काफी है रे बेटा.
आमच्या काय शिवा कमी नाही होणार ना आम्ही. भाऊ काय टेन्शन आलंय का?
दमलोय.
दम.
आमच्यात फक्त मीच शिव्या देत नाही, एकदम सज्जन आहे मी.
एकदम साधा.
अबे साले. क्या शिवा तूने देता,
काय ते ढोल का मिनिट
पागल हो गया ये.
मारला का तुला? प- पप्पाला बोलवतो पप्पाला.
गाइस, पांच मिनट का ब्रेक.
काय ऐकतच नाही.
इसकी इसके टी शर्ट से बहुत गंदा बास आ रहा है.
अरे अभी इतना चल के आया ना मैं, वो घाम फूट गया मेरा.
हो घाम फुट गया, घाम फुट गया.
नाश्ते में क्या गोबर खाता है क्या?
नहीं, तेरे तेरे दुकान का नाश्ता खाता हूँ मैं.
हाँ, तभी तो जिंदा है.
मला डोके दाबायला लागतात आणि
डोकं बी का दाबा लागतंय.
ए पाय दाब ना, पाय.
पाय.
अच्छी तो कुछ भी दाबता है तू, पाय दाब. ट्रैकिंग
अरे
अशी ट्रॅकिंग असली तर आम्हाला नाही परवडायची.
में आया क्या हाथ दाब, हाथ दाब, हाथ दाब.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप मिनिटाचा ब्लॉग, पाच मिनिटं बोलता
अशा प्रकारे
ते चुत्या घेतली गपच मागे उठवतोय.
बोलता बहुतेक अर्धा तास इथेच गेला. खूप टाइम झालाय.
लोडो लोडो टी शर्ट मागले का?
ये बहुत नटखट है आदमी.
ये तो हमारे
हमारे चाचा जी, चाचा जी,
एक ही आदमी बनेगा अभी हमारे लिए.
ये मौसी हमारी बड़ी मौसी,
बड़े मौसी,
बड़े चाचा.
ये खाना है हमारा फूफा का नवरा.
ए हमारा बेटा.
चाचा जी, ऐसे क्या कर रहे हो बेटा?
चाचा जी ऐसा कैसे चलेगा? हमरे को तुमरे को चलो जल्दी जाना है.
किधर जाना है तेरे को?
तेरे मौसी की शादी है क्या बे?
चार संत्री काढल्या.
हमारा बच्चा.
गौरव भाई ऑन the fire आहे, खूप एनर्जी आहे त्याला. घाम
आता
रुको जरा, सबर करो.
आता आंघोळ व्हायची बाकी आहे फक्त. पॉवर आहे तरी पण पॉवर आहे.
चला भिमाशंकर.
आम्हाला
दम तर काय दम नाही एवढा लागला, ठीक आहे.
सवय
सवय सवय जिम मध्ये
जिम मध्ये रेटा. हे परश्या पण आलाय, परश्या
एक दिवस यायचा. प्रसाद आलाय ना, प्रसाद आलाय, जयेश आलाय
सगळं बिल्डर आलं.
खूप. अं, अरे अरे अरे
दादाला ना. अरे
चांगल्या जागी पडलाय, काय नसतं तिथे. पाय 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 कुठून मारलाय काय,
पाय पाय नाही स्लिप झाला.
बरोबर लागला का जुया?
हो, खूप जोरात.
खूप जोरात.
चालू कर.
मुका मारला लागलाय.
मला नाही आवडत.
काय
एवढ्या वरती कसलीच अपेक्षा ठेवून पाहिजे.
जंगल आणि खूप वर जायचे
मंगल.
बाबा.
बहुत हार्ड, बहुत हार्ड.
आमचे दादा
इकडं याचा पण घे.
तो पण
फिर से एक बार मोदी सरकार
काय ना, मी मस्त चढलो उलटी, मला आवडला. मी खताना चढलो.
हे काम कर ना, खाली उतर परत. आम्ही तिकडून काय बस पकडू.
काय नाही, फ्रेश आहे आपण, अजून चढू दोन दोन.
फ्रेश आहे. तर त्याचे पप्पा बोललेले, काका बोललेले का तो नाही चढायचा, पण नाही, आपण
हा, म्हणजे जिद्द.
जिद्द जिद्द
चढच बाकी आता
जिद्द वाहिनी करून दाखव.
पाच मिनिटं
करून दाखवलाय.
मे महिन्यात यायला पाहिजे डायरेक्ट कडक उन्हात.
डायरेक्ट बाहेर घेऊन जाऊ आपण. किरण एवढं
मला वाटतं ॲम्ब्युलन्स नाही टाकून न्यायला लागेल.
<laughs> काय याला टाकायला लागलं हर्षदला. काय हर्षद भाई, ओके आहे ना एकदम?
नाही, एकदा चढलो काय नाही उतरत.
<laughs>
उतरा चढलं
दादा दमला.
दादाची धंदा चढता चढता
बहुतेक पोचलेलो आहेत. ते बघा भीमाशंकर. अजून आमचा गौरव फुल दमला.
फुल.
आले का रे आमचे ब्रो संदेश जाधव, हर्षद वखारे, किरण जाधव ब्लॉगर फुल दमले.
ए माग नको बॅटरी दादा, चांगले पापी कसलं काय नको केलंय मला याने.
यांची भरपूर वीस मिनिटं वाट पाहिली तेव्हा ते आले आमच्या सोबत. आता थोडासाच राहिलाय, पण आमचा गौरव वाटत होता तो चढणार नाही, पण तो सगळ्यांच्या पुढं होता.
पुढं होतं एका आधार घेऊन
पण त्याला पण मी ओव्हरटेक मारून आलो. नंतर त्याची वाट पाहिली तेव्हा तो आला आधी, नंतर हे आता तिघे जण आले, तर आता आमच्या पुढे आहेत.
सगळ्यात जास्त आमचा हर्षद, म्हणजे तो कधी चाललाच नाही. फर्स्ट टाइम त्यांनी अशी ट्रेकिंग केली आहे. किरणला किरणनी हर्षदला खालून ढकलत आणलाय.
नको केलंय
अरे हर्षद भाऊ, काय आपण काय दुसरीकडे माणसं नाही.
गेलतो ना. तर फायनली आम्ही पायथ्याशी पोचलोय कमानीच्या इथे, कमानीच्या इथे पोचलोय खरं तर. मित्रांनो फायनली भाऊ आपला चढलाय. त्याचाच विषय होता चढेल का नाही, तर तो चढलाय. तर भाऊ तुला कसा वाटला?
बेकार एक्सपिरियन्स, बेकार.
ढकली ढकलीत आणलाय, पण त्याला आणलाय.
वाईट.
आणि फर्स्ट ट्राय होत त्याचं, एक प्रकारे छोटीशी ट्रेकिंगच झाली.
छोटी नाही, आम्हाला एवढी मोठी स्टार आले आता आता.
छोटी नाही, खूप मोठी, आपण एवढी बा. आता दर्शन घेऊया आपण आणि झोपूया. निशांतकडे भेटले तो खूप दिवसांनी.
तो तिकडे उपाशी बिचारा.
तर भाऊ तू आपल्यावर काय कुठं फिरायला येत नाही?
अरे तुम्ही नेता का कुठं मला? तुम्ही अरे एकटं एकटंच फिरतो ते,
रमेश भेंडाच्या फार्म हाऊस वर जा.
कोण
कधीच नेता मला कुठं तुम्ही?
आता तू एकटा आला तर बोलला गावाला नाही बोलला ना.
तू येतो तो सांगतो का तू आम्हाला? तू कॉल कर ना, आपण भीमाशंकरला जायचे त्याला, पोरं पोरं आहे दुसरी पण.
खूप दिवसानंतर भेट झाले भावाला.
पुढच्या फेरीला पुढच्या वेळेला कुठं न्या?
नेक्स्ट ब्लॉग मध्ये येऊया आपण, सांगू येशील ना?
ए आपल्याला एकटी घेता आता येशील ना? येईल बास का येणार. तुला शंभर टक्के फोन करू आम्ही, तू फक्त निघून राहा.
चला दर्शन कधी घ्यायचं मग?
आता लगेच दर्शन घेऊ.
लगेच चला.
नाही ना, हालत पण नाही.
खूप लांब लाईन आहे भक्तांची. चला
त्या आपल्या याच्यात लाईन.
अरे.
हर हर महादेव.
दानबेड दक्षिणा करा बाबांना स्वामी.
आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालंय आणि खूप चांगलं, म्हणजे असं आनंद वाटलं की आम्हाला लेट येऊन आमचं उभे आहेत ना, त्यांचं दर्शन नाही झालं.
तशी उभी आहे. व्हीआयपी.
खूप व्ही I P हा प्रोफेशनल. खूप चांगलं वाटलं दर्शन झाल्याबद्दल. तर आता बाहेर जाऊया, बघूया कधी सकाळ जायचं का?
हो, सकाळी.
सकाळ जाऊया, चला बाहेर भेटू. तर मित्रांनो, दर्शन घेऊन झालंय आणि खाऊन पण झालंय. मॅ- मॅगी खाल्ली आम्ही.
चला आता निघालो, पोट भरून खाल्लोय.
तर आता आम्ही निघालो आहोत, पोट भरून खाल्ली. तर आता आम्ही निघालो. चला, आमचे पाच वाजले.
इकडं कशाला?
आणि आम्ही निघालो बघून.
तर मित्रांनो, आता आम्ही उतरत आहोत आणि पहाटे तसे
सॉरी हा, त्यांना सांग आम्हाला थोडा उशीर होईल.
सगळे दगडांचे.
हे पण आपण चढलो का उतरायचे तर?
बात तो सही है.
भेटला ना पंधरा मिनिटात दर्शन. उतरच तो रे आपल्या स्पॉटवर, तो मॅगीचा स्पॉट.
पप्या. हा यो आमचा पप्या भाई,
नाक नाक नाही ताब्यात दिला, बोलायला पण नाही लागत नाही.
यो हर्षद भाई, सगळे भाई आहेत इथे.
तो त्याला काय नाही बोलत रणजित, त्याला काय जायचं माहिती बघतो काय तू
कुणाला
संदेश, अरे संदेश
तुला.
तू घेतलीच नाही अजून.
थांब थांब, हा बोल बेटा.
भाई, इथे दोन भाई आहेत आपल्याकडे.
रणजित भाई पापे भाई,
खूप लांबून आलोय आपण भीमाशंकर येथे दर्शन घेऊन आलोय.
हा पन्नास लाख बोल ना.
मंडळी गौरव जाधव, पप्या भाई,
पापे भाई ढोले
पाचा भाई. दोन मिनिट पाच मिनिट करता करता जाऊन पण आला आमचा हर्षद भाई. त्याचं तोंड बघू शकता, मावललंय, गुलाबाच्या फुलासारखं उफललं नाही, मावललंय.
रेअर फुला सकाळी मावलतात ते असते, तुम्हाला नाही भेटणार ते.
अरे पण
काय दाखवायचं काय तुला?
चूतिया है तू.
यमा. माकड माकड.
सात वाजून चौदा मिनिटाची प्लॅटफॉर्म क्रमांक दोनच्या किनाऱ्यापासून
कुठं जायचं तुला का बस?
सनसेट वाला पाहिजे होता ना.
ती कवट्या माकडाची बाटली घेऊन ये जा, नाही तर तुझ्या मुडक्या नाही मी एक खोपडी लावीन.
तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही भीमाशंकर येथे जाऊन आलेलो आहोत. तर आपण स्टार्ट पण इथूनच केलता आणि एंड पण इथेच करू. तर भाऊ, कशी वाटली ट्रिप? खूप भारी, खूप भारी. पुन्हा एकदा जायचं तुला?
बोल बच्चा, अभी चलिए अभी. मूर्ख माणसं असं कोणाचं पण समोर येत आहे
तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा.
साखरा काही
चला बाय बाय.
ऐ साखरा.